तो असा लगेच असं बाईट करेल मित्रांनो असा हा.
आता खतरनाक चावला आता. आता बस झालं, बस झालं ना.
कशात गेला दादा? डिक्कीत बसलाय. फोटो दाखवा आधी, किती मोठा आहे?
इतना ही दिख रहा है, गोल होके बैठा है.
अच्छा.
राऊंड आहे, राऊंड आहे, त्यामुळे कळत नाही.
अहो तुम्ही म्हणले लय मोठा साप आहे. अरे तुम्ही म्हणले लय जाड साप आहे, लयच मोठा साप आहे. नाही नाही, दादा बोलेल मोठा साप.
मोठाच आहे की.
अहो छोटा आहे दादा.
कुठे?
तुम्हाला दिसला कस काय दादा?
बड़ा है ना, छोटा किधर?
आहे. एक एक सामान काढा.
छोटा है तो आता क्या?
हळूहळू काढा, त्याला निवांत बसू द्या.
चार्जर.
अरे आहे आहे, थांबा, थांबा. अरे अरे थांबा, नाही, आतमध्ये गेलेलं आहे. अरे अरे अरे, थांबा थांबा.
गाड़ी में घुसा क्या?
नाही.
ब्राउन कलरचे, ब्राउन कलर कापडच लागेल.
कसा चाललाय, कसं
बघितलं.
आहे ना?
हाय.
कसं असे निवांत येतात कुठून माहिती आहे का? ह्याच्यातून येतात साप. आणि हा एक खालून घुसला की इथून येतात. कधी पण डिक्की उघडताना थोडीशी काळजी घ्यायची, कारण ह्याच्यातूनच साप येतात. हो, आणि छोटा साप आहे ना खूप. हे बघा.
हा, छोटा है, छोटा है. झूम किया था क्या कभी?
हा.
झूम किया था क्या?
हाँ, झूम किया था.
छोटासा. तर आपल्या भागातील एक बिनविषारी जातीचा मित्रांनो भिंतीवरील साप आहे कवड्या. मराठीमध्ये कवड्या, इंग्लिशमध्ये कॉमन वुल्फ स्नेक.
विषारी आहे का?
नाही, साप बिनविषारी. पालीला खाण्यासाठी तो येत असतो. पाल हे त्याचं मुख्य खाद्य आहे. पाल, पाल त्याला खूप आवडते. कवड्या.
चावतोय? कपडा आहे की आपल्याकडे?
सोडू नका.
आ.
चावला का?
मग काय
हो का? चावतो चावतो चावतो.
बापू.
लय चावतोय, लय चावतोय.
आता जाऊ नको, आता जाऊ नको. ओ, भरणे द्या ना.
बाहेर घ्या.
विषारी नाही आहे ना नक्की म्हटलं. सोनल.
दादा 5 मिनट लाओ.
सोनल घाबरत नाही वाटतं. नाही, बिनविषारीच आहे, पण खूप असा चिडखोर साप आहे तो, कंटिन्यू चावतो. त्याचं जोपर्यंत त्याचं मन शांत होत नाही तोपर्यंत चावतो. भाऊ, हातात घ्या ना दोन्ही हातात.
ठेवला काय आता? दोन बोटं चावलेत की चांगले.
घ्या ना आता. हा.
टका टका चावतोय ते.
पण तो काय चावाच लागला ते तरी बी.
हा, चावू द्या.
लय बेकार चावतो तो.
ये दीवार पे सीधा चढ़ता है, ये जो दीवार है ना इस पे सीधा चढ़ता है.
चिडवू नको, चिडवू नको, चिडवू नको.
स्टिक कधी त्याला त्याला
चिडतोय कपडा ए
डायरेक्ट.
हो लय.
माझ्याकडे ते तुला काय झालं तोंडाला? तू कुठं भांडणं करायला गेलतास?
विषारी नाहीये ना नक्की?
नाही नाही, विषय नाही.
याच्यावर घ्या ना, याच्यावरती इथं.
याच्यावर घे थोडं.
तो आज नकोच म्हणतोय, जपा जपा चावतोय आज.
स्टिक धर रे.
कशाला नाही येणार म्हणायचं. त्यांनी खूप मोठे मोठे साप पकडलेत आपल्या इथे. विषारी.
अरे,
चावतोय तो त्यांना.
अहो तो खूप रागीट आहे, त्याला काय करा नाही तर नका करू, तो कंटिन्यू असा चावतच राहतो.
नस पकडायला एखादी लय मोठे ब्लड काढायला ते बरोबर.
चावणारच तो असं. थोडं जरी हललं तरी तो असा लगेच असं बाईट करतो मित्रांनो. असा हा
आता खतरनाक चावला आता. आता बस झालं, बस झालं आता. थांबा थांबा हो. आता बस झालं.
तसं कंटिन्यू असा बाईट करतो मित्रांनो. हा सापच असा आहे, त्या सापाला कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण कंटिन्यू चावतो, बाईट कंटिन्यू करतो.
ज्ञानेश्वरीच्या नावाखाली जय.
मान्यर एक विषारी आहे आणि हा एक बिनविषारी आहे. इथं चावलं आता, हा चावल्यानंतर काय नाही, एक आपलं साधं चांगला हँडवॉश करून घ्यायचा आणि टेटस इंजेक्शन घ्यायचं. पण आम्ही पूर्णपणे ट्रेनिंग घेतलेले म्हणून तुम्ही आमच्यासारखं असं पकडण्याचा प्रयत्न करू नका. कवडे म्हणून एखादा मण्यार पकडताना हो आतमध्ये जातात दातं, एवढं छोटं साप असून जातात, जातात होय.
मग हे काय पान निघलं नाही काय? मग इथं निघलं.
अजून
इथं पण निघलं होतं, हे गेलं हे.
अजून पुढं पण चावलं आहे.
हा, इथं पण चावलं ना.
आता शेकड चावलेलं आहे ना.
हम्म.